नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी Ankit Bhagat, मी पसुरा क्रॉपकेअर या कंपनीचा प्रतिनिधी. आज आपण पिंपळगाव काळे, तालुका जळगाव, जिल्हा बुलढाणा या दादाच्या प्लॉटवरती आलेलो आहोत. यांनी आपल्या कंपनीचं जे पसुरा गोल्ड, त्यानंतर इमामॅक्टिन जे पसुरा मॅक्टिन नावाने येते आपलं, आणि श्रीगोल्ड हे जे प्रोडक्ट यांनी यूज केलेलं आहे, तर यांचे रिझल्ट कसे आले, पसुराचे प्रोडक्टचे रिझल्ट कसे आले, आपण या दादाचं म्हणणं ऐकून घेऊ. नमस्कार.
हा, नमस्कार सर.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव रघुनाथ उखरडा बगे.
गाव?
तालुका जळगाव जामोद, तालुका जळगाव जामोद, राहणार पिंपळगाव काळे, शिवनगर, जिल्हा बुलढाणा.
बुलढाणा.
मी घुरखेड शिवारातून बोलत आहे.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
माझा नंबर आहे 9130474252.
9130474252.
हो.
तर तुम्ही आपलं पसुरा हे प्रोडक्ट काय काय या तुमच्या तुझ्या प्लॉट यूज केलेले आहे?
मी या क्षेत्रफळले पहिल्यांदा 20-0 टाकला. त्यानंतर 3 वेळा पसुरा टाकलं.
पसुरावर टाकलं.
हो, 3 वेळा पसुरा टाकलं. आणि 3 वेळा खत, एक वेळ टाकलं 16-16, एक वेळ टाकलं 20-0-13 आणि एक वेळ टाकलं 8-21-21.
म्हणजे तुम्ही कुठले NPK सोबत आमचं तिन्ही वेळा पसुरा गोल्ड नावाचं पसुरा गोल्ड नावा खत टाकलं.
तिन्ही वेळा पसुरा टाकलं मी. हो, आता पण हे फवारणी करताना श्रीगोल्ड, झिंक, इमामेक्टिन, बुरशीनाशक, मला काही आठवत नाही एक औषध पण.
हां, असं तुम्ही सर्व मिळून तुम्ही एक स्प्रे केलेला आहे.
हा.
तर तुम्ही शेतकरी बांधवांना बघू शकता, यांनी आपलं पसुराचं मॅक्टिन जे इमामॅक्टिन बेंजेट 5% ते या नावाने येते आणि आपलं जे श्रीगोल्ड नावाचं जे flowering साठी आपलं प्रोडक्ट आहे पसुराचं, याचा हिच्या स्प्रे केलेला आहे. तुम्ही बघू शकता यांच्या प्लॉटवरती कशा प्रकारे flowering कशा प्रकारे झालेली आहे. आणि हे बघा, याच्या चांगल्या प्रकारे flowering आणि वाजेसुद्धा याच्यात तयार झालेला तुम्ही बघू शकता. तुम्हाला चांगला रिझल्ट आला आहे ना पसुरा प्रोडक्टचा?
मला तूर म्हणजे आता या क्षेत्रफळमध्ये सर्वजण या क्षेत्रफळ लोकातले आजूबाजू लोक सांगतात की पिंपळगावपासून तर आजपर्यंत या भागात कोणाची तूर नाही, हे एक नंबर आहे.
हो. तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही बघू शकता पसुरा या प्रोडक्टचे एकदम जबरदस्त रिझल्ट आलेले आहे. तरी तुम्ही आपलं पसुराचं जे श्रीगोल्ड नावाचं जे प्रोडक्ट आहे हे तुरीवरती तुम्ही flowering स्टेजमध्ये तुम्ही वापरू शकता. याची एकदम जबरदस्त रिझल्ट आहे. तर तुम्हाला अधिक माहितीकरिता माझा मोबाईल नंबर आहे 7498108283. धन्यवाद.